घटस्थापनेच्या काळात देहाऱ्यात करा या दहा गोष्टी लक्ष्मी कायम घरात वास करे एक देवाऱ्यातील अन्नपूर्णेची मूर्ती कायम तांदळात दोन सकाळ सकाळी तुपाचा दिवा तीन देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी चार देवघरात एकाच देवाच्या मनापासून केलेली प्रार्थना आपल्याला उद्धरून येते मग आपल्याला सवडीने आपापल्या सवडीने कोणी कितीही वेळ द्यावा त्यातील शुद्ध भाव महत्वाचा हे लक्षात ठेवावे त्याबरोबरच देवपूजेत काही कळत न कळत घडणाऱ्या चुका टाळाव्यात आणि पुढील नियमांचे पालन करावे तीन ऑक्टोंबर रोजी नवरात्र सुरू होत आहे त्यामुळे घटस्थापनेआधी दिलेले बदल अवश्य करा देवपूजा ही देवाची पूजा असली तरी त्यात मन एकाग्र व्हावे यासाठी तो उपचार असतो धूप दीप अगरबत्ती गंध अक्षता पंचामृत स्नान अर्पण करून देवाला फुलं वाहेपर्यंत मनाला देवपूजेत गुंतवून ठेवणे हा त्यामागचा हेतू असतो मनात विचारांचे थैमान शांत व्हावे म्हणून स्त्रोत पठनाची किंवा श्रवणाची जोड दिली जाते अशा तन्हेने देवपूजा केली तरच देवपूजेचे फळ मिळते घरात सुख समृद्धी नांदते त्यासाठी दहा महत्वाचे नियम जाणून घेऊया देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी असते ही ऊर्जा अधिक कार्यान्वित व्हावी म्हणून देवारा ईशान्य किंवा पूर्व दिशेला असावा जर शक्य नसेल तर उत्तर दिशेला असावा या व्यतिरिक्त देव्हाऱ्याची दिशा नाही ना ते तपासून घ्या आणि आवश्यक बदल करा देवपूजा करताना नेहमी आसन घ्यावे देवघर शक्यतो जमिनीवर असावे जागे अभावी भिंतीवर भी लावले असेल तर उभ्याने पूजा करतानाही पायाखाली आसन घ्यावे अन्यथा तुमचे कमावलेले पुण्य वाया जात देवाला वाहत असलेले हळद कुंकू आणि अक्षता वेगवेगळ्या ठेवाव्यात वेग आणि आपण स्वतः लावून घेतो किंवा औक्षणासाठी वापरतो ते हळद कुंकू वेगळे वेग ठेवावे अक्षता अखंड असाव्यात अर्थात तांदूळाचा कण्या अक्षता म्हणून वापरू नये तसेच कोरड्या कपाळाने देवपूजा न करता कपाळावर गंध कुंकू लावूनच मगच पूजेत बसावे देवाला स्नान घालताना कलशातून पंचपात्रात पाणी घ्यावे आणि दोन्हीमध्ये तुळशीचे पान घालावे पळीने पाणी घालत देवतांना स्नान घालावे पंचामृताने किंवा दुधाने थेंब थेंब वाहत पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालून देव पुसून मग देवारात ठेवावे पूजेची भांडी तांबे पित्तळ चांदी किंवा पंचधातूची असावीत पण काच्याची स्टीलची ॲल्युमिनियमची वापरू नयेत शोभिवंत उपकरणी वापरण्यापेक्षा टिकाऊ उपकरणे वापरणे योग्य ठरते तसेच धातूंची भांडी वेळोवेळी स्वच्छ करून ठेवणे सोपे जाते देवांसमोर लावला जाणारा दिवा किंवा समय स्वच्छ जा त्यास काजळी धरणार नाही याची काळजी घ्या वेळोवेळी वात बदलून घ्या तेल तूप शुद्ध प्रतीचे वापरा एकाच काळीने तेल आणि तुपाचा दिवा लावू नका देवाऱ्यात मेणबत्तीचा वापर करू नका सकाळी तुपाचे निरांजन आणि संध्याकाळी तेलाची समय लावा दोन्ही दिवे एकाच वेळी लावायचे असले तरी दिव्याने दिवा लावू नका स्वतंत्र काळीचा वापर करा रोज दिवे उजळणे शक्य नसते तर आठवड्यातून एकदा किंवा अमावस्या पौर्णिमेला अर्थात दर पंधरा दिवसांनी दिवे उजळून घ्या म्हणजे जास्त कष्ट घ्यावे लागणार नाहीत आणि दिवे स्वच्छ राहतील देवघरात एकाच देवाच्या एकाहून अधिक प्रतिमा मूर्ती ठेवू नका ज्या मूर्ती पूजेत वापरल्या जात नाही त्यांचे वेळेस विसर्जन करा देवघरात मोजके पाच देवमूर्ती ठेवा बाळकृष्ण अन्नपूर्णा शिवलिंग गणपती दत्तगुरू या व्यतिरिक्त अन्य देवतांच्या मूर्ती तस्बिरी असतील तर मूर्तीचा प्राधान्यक्रम ठरवा आणि मोजक्याच पण महत्त्वाच्या मूर्ती ठेवून त्यांचे पूजन करा देवघरातील मूर्ती किंवा तस्बीर अभंग अर्थात भंग न पावलेली असावी ज्या मूर्ती भंग अवस्थित असतील त्या विसर्जित करणे किंवा त्यांची डागडुजी करून घेणे महत्वाचे आहे देवाला जी फुलं वाहतो ती अंगठा मध्यमा अनामिका या तीन बोटांचा वापरून कर वापर करूनच व्हावीत निर्माला झालेली फुले काढून टाकावे ताजी ता फुलं व्हावीत ताज्या पदार्थाचा नैवेद्य दाखवा बाकी काही शक्य नसेल तर खोबरं गुळ दाने की मा फक्त दूध देवाला दिले तरी तो संतुष्ट होतो अन्नपूर्णेची मूर्ती कायम करून त्यात ठेवावी धान्य ते सुबत्तेचे लक्षण आहे देवीला आपण जे अर्पण करतो ते ती चौपटीने परत करते म्हणून देवीचे आसन धन धान्याने परिपूर्ण असावे देवघरात देवाच्या मूर्तीबरोबरच शंखाची ही मूर्ती पूजा करावी आणि शंखात पाणी भरून ते तीर्थभ घरभर शिंपडावे व शक्य तेवढ्या मोठ्याने शंकनाद करावं त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते सकारात्मकता निर्माण होते देवपूजा करताना शक्यतो स्त्रोत्र म्हणावे मंत्रोच्चार करावा एकशे आठ मण्यांची जपमाळ ओढाल आणि किमान एक आरती म्हणून पूजेची सांगता करावी या सगळ्या गोष्टींना तास दोन तास लागतात असे नाही थोडीशी पूर्वतयारी साहित्याचे नियोजन आणि शुद्ध स्वात्विक भाव असेल ते देवपूजा यथोचित पूर्ण होऊ शकते